काळ आला होता पण वेळ आली नव्हती, ही म्हण अहमदाबादच्या Bhoomi Chauhan यांच्या बाबतीत अगदी खरी ठरली आहे. अहमदाबाद दुर्घटनेमध्ये Bhoomi Chauhan अगदी थोडक्यात बचावल्या. दहा मिनिटं लेट झाला आणि Bhoomi Chauhan यांचं हे विमान मिस झालं. मात्र विमान मिस झाल्यामुळे Bhoomi Chauhan थोडक्यात बचावल्या.
काळ आला पण वेळ आली नव्हती या म्हणीची प्रचिती आलीय अहमदाबादच्या Bhoomi Chauhan हिला. भूमी चौहाननं चक्क मृत्यूला चकवा दिलाय. अहमदाबादमधील मेघानी नगरमध्ये एअर इंडियाचं लंडनला जाणारं A I one seven one हे विमान कोसळलं. या विमानामध्ये पायलट, केबिन क्रूसह दोनशे बेचाळीस जण प्रवास करत होते. यामधील दोनशे एक्केचाळीस जणांचा मृत्यू झाला. विमानानं उड्डाण केल्याच्या अवघ्या काही सेकंदातच ते खाली कोसळलं. आपल्यासोबत काय घडणार याची पुसटशी कल्पनाही या प्रवाशांना नव्हती. अपघाताचा हा थरार एका बाजूला घडत असतानाच विमानतळावर उभ्या असणाऱ्या Bhoomi Chauhan यांनी नकळतपणे मृत्यूला चकवा दिला होता. विमानतळावर पोहोचण्यासाठी दहा मिनिटं उशीर झाल्यानं Bhoomi Chauhan यांना विमानात चढता आलं नाही. त्यांना तिकीट काउंटरवरूनच परत पाठवण्यात आलं. Bhoomi Chauhan माघारी जात असतानाच त्यांच्या कानावर विमान दुर्घटनेची बातमी आली आणि त्यांना धक्काच बसला.
मैं वहाँ पे चेक इन के गेट पे पहुँचने के बाद मैं अ, मैंने उनसे रिक्वेस्ट भी किया कि अभी दस मिनट ही थोड़ा लेट हुआ है, तो मुझे जाने दो, जो भी इमिग्रेशन और वो होगा मैं अ, फटाफट से सब क्लियर कर दूंगी। लेकिन उन्होंने और वो उनकी सीनियर स्टाफ भी आए थे, उन सबसे मैंने रिक्वेस्ट की, लेकिन अ, वो तीनों जन ने मुझे वापस ही भेज दिया कि नहीं मैडम, अभी दस मिनट की आपकी लेट की वजह से हम लोग को और पंद्रह मिनट लेट हो सकता है।
बारह दस का उसका बोर्डिंग का टाइम था। दस मिनट हम ट्रैफिक की वजह से लेट पहुंचे और फिर उधर भी रिक्वेस्ट किया, फिर भी इन, इन लोगों ने ऐसा बोला कि अभी लिस्टिंग हो चुका है, अभी आपकी वजह से और पंद्रह बीस मिनट फ्लाइट लेट लेट होगी। इसके लिए हम लोग फिर वहाँ से निकल गए और हमको तो मालूम ही नहीं था, लेकिन जब एयरपोर्ट से बाहर निकले तभी ऐसा मैसेज आया परिवार का और न्यूज़ में कि ये प्लेन क्रैश हो गया है।
दहा मिनिटांनी उशिरा पोहोचल्यानं एअर इंडियानं त्यांना चेक इन करू दिलं नाही. त्यामुळे त्या सीआयएसएफच्या जवानांशी वाद घालत होत्या. बरीच चर्चा झाली, पण सुरक्षेच्या नियमांमुळे एअरपोर्ट अधिकाऱ्यांनी त्यांना परवानगी दिली नाही. यामुळे भूमी खूपच निराश झाल्या होत्या. मात्र काही वेळानं जेव्हा त्याच विमानाच्या अपघाताची बातमी त्यांनी ऐकली तेव्हा त्या अक्षरशः सुन्न झाल्या.
अहमदाबादच्या वाहतूक कोंडीनं भूमी यांचे प्राण वाचवले.
जब पता चला तब हम ऑलमोस्ट एयरपोर्ट से तो घर के लिए निकल चुके थे और हम लोग गाड़ी में ही थे और तभी हमने न्यूज़ देखा कि ऐसा प्लेन क्रैश हुआ है। और at the time I was feeling totally numb and एक एक तरह से अच्छा मैं मतलब मैं अपने भगवान का थोड़ा माता जी का और सब शुक्रिया कर रही थी कि मैं बच गई.
ज्या विमानानं दोनशे पासष्ट जणांचा जीव घेतला त्याच मृत्यूच्या विमानातून प्रवास करण्यासाठी भूमी यांची धडपड सुरू होती. मात्र नियतीला ते मान्य नव्हतं. म्हणूनच काळ आला होता पण वेळ आली नव्हती ही म्हण भूमी यांच्या बाबतीत खरी ठरली आहे. फ्लाईट चुकल्यामुळं अहमदाबादच्या ट्रॅफिक आणि नशिबाला दोष देणाऱ्या Bhoomi Chauhan या आता हात जोडून देवाचे आभार मानू लागल्यात. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.